शुभ सकाळ. तर आज आहे सहा सप्टेंबर.
काय आणली तू? कशाला आणलंय आज? कशाला? अभ्यास करताना माडायला तुला आणि दादाला. काय झालं? खेळला? बघू फेश, बघू फेश. तुमरा दिखाओ फेश. पोहे जिरून आला वाटतं तेवढे खाल्लेले. काय झालं? भांडण झालं का? लाडू, क्या हुआ? भांडण झालं कुणा कुणाचं? दादानं भांडण केलं का? इकडं इकडं थांब बरं. दादा, खरं सांग बरं आता, तू खरं आहे का बाळ खरं आहे? बाळ, दादा भांडण केलं का? नाही करत दादा, कधीच भांडण करत नाही, मला माहिती आहे. खोटारडा लाडू, खोटा. हट हट. <laughs> बापाला?
ये बोल रहे मैं बट माव माव
कोणाला? हं? माऊला? नाही नाही, अगोदर तू कुणाला लाव म्हणलेला फोन?
मला पप्पा.
नाही नाही, पप्पा नाही म्हणलेला तू.
मला माहिती आहे.
काय?
बाप बाप बाप.
बापाला फोन लाव म्हणलेला ना? कुणाला फोन लावू?
ही बाप.
बापाला लावू. बोलतो का बापाला? काय म्हणतो?
नको.
नको, घाबरला. हं?
पप्पा.
पप्पा पप्पा व्हिडिओ बघतात की. तू काय बोलला ती पप्पाला माहिती झालं रे. तुला काय सुद्धा पटत नाही बघ सम्राट.
बाबा.
दादा अभ्यास करतोय ना? तू दूध पे, चाल तुझं. हा पे. हा, तर साखर पण टाकले. हा, झोपा.
टेस्ट माझी. Good morning, good morning everyone. कशा आहेत? मी ट्युशनचा अभ्यास करतोय आता. इकडे बुक ठेवली. बुक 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 को पढ़ाई करनी पड़ेगी, एग्जाम में फेल हुए तो गए फिर. आई काय करते?
झोपले.
खातात दे. खातात ती.
भांडे घासते ना?
हा. आज जेवायला काय आहे या?
आज ठंडा फराळ है.
आ?
ठंडा फराळ.
जेवायला काहीच नाही. क्या बनाने वाली है खाने को?
मैं कुछ नहीं बनाने वाली आज, मेरा मूड अच्छा नहीं है, इसलिए खाना पीना सब बंद.
फिर गए काम से.
चंदा के ऊपर.
दाल चावल बनाऊं?
नहीं.
हम्म, फिर क्या खाओगे?
शेवळे का बा दूध वाल्या.
White Maggi?
हाँ.
ओके.
ये वाइट मैगी खाएंगे. हाँ?
असला जोरात पडला, रप्प करे आवाजाला. कुठं लागलं बघ? उठ, हात दे, पाय घसरते ना. अरे पा, हात दे की, बघ दे. हे कानात साबण राहिले तसंच. कसं आहे तुला ह्याच्यासाठी म्हणते मी, सोबत टावेल घेऊन जात जा, पायपासणीला पाय पुसत जा. तसाच येतोय. आपटला ना, पाव शेकले
नाही शकते माझे.
शेकले पाव. सांग ना मुद्दाम कॅमेरा चालू आहे म्हणून. शेकले, रप म्हणे आवाज आला मला आत. <laughs> जोरात पडला, रट्ट करून आवाज आला. आता डबल गेलाय हातपाय धुवायला. लय घाई असते हर एक गोष्टीची घाई, पळतच. मेकअप चालू आहे, मेकअप. दुखतंय ना पडलेलं? हे ब्रश करते, ब्रश करते. <laughs> आय ऐका, तू तिथं घरात पडला, हा सोप्यावर पडला. आज झालंय काय? हा सुट्टी चांगली साजरी करताय तुम्ही दोघं. कसं पडलं ग पिल्लू? लागलं तुला? माझ्या सुनीला लागलं? कुठं लागलं? हं? तुला म्हणते ना सोप्यावर झोपू नको, तर सोप्यावर झोपायला आवडतंय.
तूच सांगितलं
आई बघा शाना दुपारी दोन वाजता ब्रश करतोय.
आणि हिनं पण नाही केली शानीनं.
मी केले बाबा.
हे
ते आलं बघ आता, मला दे म्हणते आता दादा, मला दे. <laughs> आवर आवर लवकर. ब्रश केला तर जेवायला देणार, नाही तर नाही. तू सकाळी ब्रश नाही ना केला का गं दादू? काय झालं? जेवणामध्ये शेवायचा भात. बघू दे दात दाखव.
खाली बारा वरती बारा,
आज कर, आज कर. किती दात आहेत?
खाली बारा वरती बारा.
आयो मग लय झाली की दात. किती असतात बरं सगळे माणसाला दात सांग बरं किती असतात?
दहा.
हे कशाला एवढे कपडे भिजवून आलाय
तोंड धुवलं नाही का आता?
तू पण? बापले. अनुवंशिक गुण. सकाळी उठला सहा पाचला शेंगा मागतो, रात्री अकरा बारा वाजेपर्यंत जागे राहतोय, शेंगा मागतो. आकर आकर हे बघ, शेंगा आणि बदाम. माझ्या सासऱ्यांना शेंगा लय आवडायच्या आणि मोजके दोन तीन लोक ह्याला नाना म्हणतात, म्हणजे सासरे. आणि हे उंदीर नुसते शेंगा खाते. गावाकडे गेलं का फोडून खाते, इथं आयते शेंगदाणे खाते फोडलेले. आता वाटी बघू, हे बघा मूठ भरून दिली ते, अर्धा तास झालं खाते चावून चावून. आणि आता मग ते शेंगा दे, पण शेंगा संपलेत आता, घरातले शेंगदाणे खतम.
गावाकडच्या ब्लॉगमध्ये तर तुम्ही बघितलं होतं की आम्ही चिकूच्या झाडावर जे आपला भोपळ्याचा वेल गेलता तिथून एकच भोपळा निघाला होता, तो काढून मी गावाकडे अर्धा ठेवला होता आहो आणि नणंदबाईंसाठी, आणि अर्धा मी घेऊन आलेले. तर चला म्हणलं आज मस्त अशी लोखंडाच्या कढईमध्ये भोपळ्याचीच भाजी बनवूया. आणि तसं तर मला भोपळ्याची भाजी आवडते, म्हणजे हा दुधी भोपळा आहे, आम्ही याला दुधी नाही म्हणता भोपळाच म्हणतो भाजीचा. आणि <laughs> समर्थाचं मध्ये मध्ये काहीतरी चालू असतं त्याचं. आणि मी मुद्दामून मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत, कारण शिजवल्यानंतर ना ते छोटं होतं आणि लई जर छोटं चिरलं तर मग पूर्ण गाळ होऊन जातं, त्यामुळे मोठे मोठे काप बनवलेले आहेत. आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी भाजी बनवणार आहे, जास्त मसाले वगैरे नाही. तर जिरे आणि मोहरी टाकली, लसूण टाकलं आणि तेलामध्ये परतून घेतलं आणि त्यामध्ये मग टाकलं आपलं धने पावडर, काळं तिखट, मीठ आणि वरून थोडंसं कच्च्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं पांढरं दिसतंय, कारण आपण लोखंडाच्या कढईत बनवतोय, कलर चेंज होतो म्हणून. गणपती विसर्जन आहे आज आमच्या कॉलनीतला आणि ती स्पीकरवरती अनाऊन्स करत होते आरती सगळ्यासाठी सगळेजण या. मग आम्ही आरतीसाठी गेलो, गल्लीतल्या सगळ्या बायका जमा झालेल्या होत्या आणि ज्यांच्या घरी गणपती होता ते सगळ्यांनी इथे छोटे छोटे गणपती हे आणून जमा केले होते. आम्ही तर गावाकडला गावाकडंच विसर्जन करूनच मग आलेलो होतो. आणि ह्या आहेत आमच्या कॉलनीतल्या माझ्या फ्रेंड्स. तर ह्या गणपतीचं नाव सम्राट आहे, सम्राट गणपती. त्यानंतर आम्ही छान अशी आरती करून घेतली, आरती घेतली सगळ्यांनी आणि पेढ्यांचे मोदक होते, म्हणजे खव्याचे मोदक होते, ते सगळ्यांना इथं प्रसाद मिळाला. त्यानंतर मुलं छानपैकी खेळत होती, फटाक्याही भरपूर अशा लावलेल्या होत्या.
हा हा जाऊया जाऊया घरी जाऊया. ए श्लोक इकडे चल इकडे.
कॉलनीतली सगळी मुलं एकत्र आली होती आणि आम्ही बायकाही छान अशा गप्पा मारत थांबलो. तर कधी वेळ गेला दोन तीन तास समजलंच नाही. आणि मी तर भाजी आणि भात बनवून गेले होते, मला माहिती होतं खाली खूप उशीर होणार आहे. आणि आल्यानंतर चार भाकरी करूया म्हणून लगेच सुरुवात केली, कारण आहो पण गावाकडून निघालेलेच आहेत. आले की नंतर मग मला त्याने आणलेलं साहित्य काढून ठेवायचं, दूध तापवायचं असतं, म्हणून पटकन भाकरी बनवायला घेतल्या आणि छान अशा भाकरी बनवल्या. चार ते पाच भाकरी बनवल्या मी. गणपती विसर्जन नंतर इतकं शांत वाटायला लागलं की कुठेच कुठूनच आवाज येत नाही. घरात बोललेला आवाज येत नव्हता, इतके आम्हाला साईडचे आवाज येत होते गाण्याचे. पण आज एकदम शांत शांत वाटतंय.
जेवण भोपळ्याची भाजी आणि भाकरी.
आणि जेवणामध्ये भाकरी आणि भोपळ्याची भाजी.
कोण आणलंय नवीन गाडी? कोण आणले तुला नवीन गाडी? कोण दिलं सम्राट? नवीन गाडी कोण आणलं तुला? कोण आणलं? पप्पा कसा आहे दादा? क्रेडिट ले गया. ए पिल्लू, तुला गाडी कोण आणले गावाकडून?
गावाकडून आलेलं साहित्य, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, दूध, मकाची कणसं, परत आठवडे बाजार असतो ना गुरुवारी, त्या आठवडे बाजारातला भाजीपा भाजीपाला, त्यानंतर घरची छान अशी मोठी मोठी सीताफळं झालेत झाडाचे, तर सीताफळंही घेऊन आलेले आहेत. समर्थाला माझे सीताफळ खूप आवडतं आणि मकाचे कणसंही भरपूर आणलेले आहेत. तर असा होता आजचा आपला डेली ब्लॉग. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या डेली ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना शुभ रात्री.